नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, या तुमच्या आता नव्वद पंच्याण्णव किंवा एक शंभर दिवसाच्या आसपासल्या बागांमध्ये तुमच्या बागेमध्ये जेव्हा तुम्ही पोटॅशचा वापर करत असाल किंवा बऱ्याचशा या गोष्टींचा वापर करत आहात, यामध्ये पोटॅशियम शोनाईट या अन्नद्रव्याविषयी या फर्टिलायझर ग्रेडविषयी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. या शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला पोटॅशियम शोनाईट बरेच वेळा तुम्ही वापरत असाल किंवा काही शेतकरी ते वापरतही नसाल. या पोटॅशियम शोनाईट संदर्भामध्ये, त्याच्या वापरासंदर्भामध्ये, त्याचे फायदे तोटे या दोन्ही गोष्टींच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर चला सुरू करूया. shetkari बांधवांनो, ज्यावेळेस तुमच्या बागा नव्वद किंवा पंच्याण्णव किंवा शंभर दिवसाच्या आसपास असतात, आता तुम्हाला द्राक्षे व्यवस्थित त्यामध्ये द्राक्षांमध्ये व्यवस्थित शुगर आली पाहिजे, त्यांना व्यवस्थित साईज मिळाली पाहिजे किंवा व्यवस्थितमध्ये त्यांना रंग आला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये तुमचं एक ध्येय धोरण असतं. आणि ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये आता प्रत्येक द्राक्ष बागायतदाराला माहिती आहे की पोटॅशचा वापर झाला पाहिजे, पण ह्या पोटॅशियम शोनाईट संदर्भामध्ये या शेवटच्या टप्प्यामध्ये वापर करणं का गरजेचं असतं हे समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर शोनाईट या शोनाईट या खरं तर हे मॅग्नेशियम सल्फेट आणि पोटॅश यांचं एक फॉर्म्युलेशन आहे. या पोटॅशियम शोनाईटच्या फर्टिलायझर ग्रेडमध्ये तुम्हाला पोटॅश, मॅग्नेशियम आणि सल्फर या तीन अन्नद्रव्यांचं एक तुम्हाला एक संयुक्त खत तुम्हाला ह्या ग्रेड मार्फत मिळत असतं. आता शेवटच्या टप्प्यात जर आपण विचार केला तर जेव्हा आपण पोटॅश या अन्नद्रव्याचा वापर करत असतो, खरं तर प्रत्येक आता ह्या या सगळ्या पोटॅशचा किंवा वापर करताना एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या खतांच्या किंवा अन्नद्रव्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला कॅटायन आणि अनायन हे जे काही धन आणि किंवा ऋणभार आहेत हे तुम्हाला जर माहिती असतील तर या ह्या ग्रेडविषयी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने समजू शकतं. शेतकरी बांधवांनो, ज्या प्र ज्या पद्धतीने आपलं मॅग्नेट असतं किंवा आपण ज्याला लोहचुंबक म्हणतो त्या पद्धतीने त्याला दोन भार असतात, एक ऋणभार असतो आणि एक धनभार असतो. अशाच पद्धतीने हे जे काही अकरा बारा अन्नद्रव्य आहेत या प्रत्येकाला एक स्वतःचा भार ठरलेला आहे. काही अन्नद्रव्य हे ऋणभार असतात तर काही अन्नद्रव्य हे धनभार असतात. पण ज्या धनभार धनभार खताबरोबर ऋणभार खत सहज झाडाला मिळत असतं, पण धनभार खताबरोबर कधीच धनभार असलेलं खत झाडाला उपलब्ध व्हायला काही वेळेस अडचणी येतात. कारण जमिनीमध्ये ज्यावेळेस ज्या जेव्हा समजा आता एक विचार केला जर कॅल्शियम, पोटॅश आणि मॅग्नेशियम हे तिघही धनभार खतं आहेत, आता ज्या ज्यावेळेस जमिनीमध्ये ज्याची मॅच्युरिटी जास्त होते, म्हणजे जे अन्नद्रव्य जास्त उपलब्ध ज्या खतामार्फत दिलं असेल किंवा जमिनीमध्ये उपलब्ध असेल तर तर आपोआप की इतर दोन अन्नद्रव्य हे जमिनीमध्ये कुठंतरी कमी पडत असतात. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा तुम्ही पोटॅशचा वापर करतात, जर जर तुमची जमीन एकदम हलकी असेल किंवा अशा जमिनीमध्ये की तुम्हाला जर मॅग्नेशियम कुठंतरी कमी पडू शकतं, पोटॅशियम शोनाईट ह्या ग्रेडमध्ये पोटॅश बरोबर त्यांचं ज्यामध्ये जे फॉर्म्युलेशन आहे त्यामध्ये पोटॅश बरोबर कुठंतरी मॅग्नेशियमची सुद्धा शेवटच्या टप्प्यामध्ये गरज असते. कारण शेवटच्या टप्प्यामध्ये आता पोटॅशियम शोनाईट ही जर ग्रेडचा जर विचार केला ती तुम्ही जमिनीमार्फत देऊ शकता, फवारणीमार्फत देऊ शकता. पोटॅशियम हे तुमच्यामध्ये की जे पानांनी बनवलेलं अन्न असेल, अन्नद्रव्य असेल किंवा जे काय असेल ते तुम्हाला कुठंतरी घडामध्ये पोहोचवण्याचं काम महत्त्वाचं पोटॅशमार्फत होणार असतं. आता ही गोष्ट सगळ्यात महत्त्वानं माहिती आहे, पण पोटॅशबरोबर कुठंतरी मॅग्नेशियम या अन्नद्रव्याचा सुद्धा शेवटच्या टप्प्यामध्ये काही प्रमाणात गरज असते, ती ह्या खताच्या ग्रेडमार्फत भागवली जात असते. आता शिवाय जमिनीमध्ये जेव्हा तुम्ही शंभर एकशे दिवस खता ज्यावेळेस वेगवेगळ्या देत असतात त्यावेळेस जमिनीमध्ये बऱ्याच वेळा की बरेचसे क्षारही ह्या आपल्या बोधामध्ये कुठंतरी जमा झालेले असतात, त्यामुळे या क्षारांमुळे सुद्धा कुठंतरी या पोटॅश किंवा मॅग्नेशियमच्या उपलब्धवरती कुठंतरी परिणाम होत असतो. आता प्रत्येक जर जे बरेचसे खतं आहेत यांचं एक एक ते ॲसिडिक आहेत किंवा अल्कली स्वरूपातले आहेत, पण हे पोटॅशियम शोनाईट हे एक नॅचरल स्वरूपात पी एच असलेलं खत आहे, त्यामुळे त्याच्या उपलब्धमध्ये एक फळाच्या गुणवत्तेमध्ये, फळाच्या साईजमध्ये किंवा फळाच्या चवीमध्ये याची ह्या खताच्या ग्रेडचा वापर जर शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही केला तर त्याचा खूप चांगल्या पद्धतीचे फायदे तुम्हाला मिळत असतात. सर्वसाधारणपणे या शेवटच्या टप्प्यामध्ये पंधरा ते वीस किलो सर्वसाधारणपणे एकरी जर तुम्ही एस ओ पी वापरत असाल, तुम्ही झिरो झिरो पन्नास वापरत असाल, त्याबरोबर तुम्ही वी पंधरा ते वीस किलो एकरी पोटॅशियम शोनाईटचा वापर जमिनीतून केला तर त्याचा चांगला फायदा तुम्हाला होणार असतो. आता बऱ्याच वेळा शेवटच्या टप्प्यामध्ये आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पोटॅशियम शोनाईटमध्ये मॅग्नेशियम या अन्नद्रव्य असल्यामुळे शेवटच्या टप्प्यामध्ये तुमची थंडीमुळे असेल किंवा पानं थोडेसे हे शंभर एक दिवसाचा स्वतःचा एक स्वतःचं आयुष्य पूर्ण करतात, अशा परिस्थितीमध्ये ते कुठं जुने होऊन थोडे थकलेले असतात आणि त्याचे स्टोमॅटा असतील कुठेतरी त्यांच्या उघडझाप होण्यामध्ये किंवा तेव्हा थोडा प्रकाश संश्लेषण म्हणजे फोटोसिंथेसिस क्रियामध्ये कुठंतरी ते कमी प्रमाणात झालं तर त्याला एक मॅग्नेशियम जर तुम्ही वरून पोटॅशियम शोनाईट मार्फत जर दिलं तर त्याचेसुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचे फायदे होऊ शकतात. आता शेवटच्या टप्प्यामध्ये मी पोटॅशियम शोनाईट एक दोनशे लिटर पाण्याला पाचशे आणि त्याच्याबरोबर बोरान दोनशे लिटर पाण्याला शंभर ग्राम असा एक स्प्रे तुमच्यासाठी रेकमेंड करेल, कारण शेवटच्या टप्प्यामध्ये बोरांची डिफिशियन्सी तुमच्या प्लॉटमध्ये असणं ते सुद्धा तुमच्या प्लॉटमध्ये साखरेवरती खूप मोठा प्रम परिणाम करत असते. मी माझ्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, जर शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला शुगरसाठी अडचणी येत असेल तर तुम्हाला पोटॅश आणि मॅग्नेशियमचा वापराबरोबर बोरांचा वापर करणं कसा फायदेशीर होऊ शकतो. एक शेतकरी बांधवांना जर सकाळी तुम्ही तुमच्या द्राक्ष प्लॉटमध्ये जर शुगर चेक केली, जर ती कमी भरली आणि दुपारच्या वेळेस जर जास्त भरली तर तुमच्या प्लॉटमध्ये कोणत्याही प्रकारची बोरांची डिफिशियन्सी नाही असं समजावं. पण जर तुम्ही सकाळी शुगर चेक केली आणि दुपारी शुगर चेक केली, या दोघा दोन्ही सकाळी आणि दुपारी शुगर जे चेक करताना त्याचं प्रमाण जर सारखं भरलं तर तुमच्या प्लॉटमध्ये बोरांची डिफिशियन्सी आहे हे तुमच्या लक्षात येऊ शकतं. या शेवटच्या यामध्ये जर तुम्ही पोटॅशियम शोनाईट जमिनीमधून जर वापरणार असाल तर एखादा स्प्रे पोटॅशियम शोनाईटचा वरून जर तुम्ही फवारणी केली, त्यात त्याबरोबर जर बोरांचा वापर केला, पुढे जाऊन तुमच्या प्लॉटमध्ये व्यवस्थित गर भरण्यामध्ये, व्यवस्थित त्याला कलर येण्यामध्ये, व्यवस्थित तुमच्या द्राक्षमण्याला पक्वता येण्यामध्ये, शुगर येण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. या संदर्भात तुमचे काय प्रश्न असतील, शंका असतील, कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला पर्सनली उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार.